जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी डहाणूत महाविकास आघाडीचे राज्यव्यापी जनआंदोलन. डहाणू सागर नाका येथे आज दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी महाविकास आघाडी व सामाजिक संघटनांच्या वतीने जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी मोठ्या संख्येने आंदोलन करण्यात आले. या राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून डहाणू येथे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने एकत्र जमले होते. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी करत जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी केली. महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींनी जनतेच्या अधिकारांवर गदा आणणाऱ्या या कायद्याला विरोध करत सरकारने त्वरित तो मागे घ्यावा अशी मागणी यावेळी केली. डहाणूतील या आंदोलनामुळे परिसरात काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. मात्र पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेतल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. iNews 28साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
महाराष्ट्र राज्य सरकारने जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे, या विधेयकाच्या विरोधामध्ये आज पालघर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये या विधेयकाच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचा ने ठरवल्याप्रमाणे हे रास्ता रोको आंदोलन किंवा आंदोलन ही होत आहेत. त्या अनुषंगाने आज डहाणूमध्ये सर्व महाविकास आघाडीचे नेते आज आम्ही सर्व एकत्र आहोत आणि या विधेयकाला आम्ही प्रखरपणे विरोध करत आहोत. हा जनसुरक्षा विधेयक हे जनतेच्या सुरक्षेसाठी विधेयक नसून हे सरकारच्या सुरक्षेसाठी विधेयक आहे, असं आमचं सर्वांचं मत आहे. हे व्यक्ती स्वातंत्र्यावर ही जनसुरक्षा माध्यमातून हे गदा आणण्याचं कारस्थान सुरू केलेलं आहे. महाराष्ट्र सरकारने सांगितलं की हे नक्षलवाद संपवण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे, परंतु आमचं असं म्हणणं आहे की UAPA आणि मकोका सारखे हे मजबूत कायदे हा नक्षलवाद संपवण्यासाठी असताना सुद्धा आणि मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये जेव्हा हे बिल मांडलं, त्यावेळेस त्यांनी हा उल्लेख केला की हा नक्षलवाद आता काही फार म्हणजे फारशा जिल्ह्यामध्ये नाही, एक दोन तीन जिल्ह्यांमध्ये, एक दोन तीन तालुक्यांमध्ये आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की जर दोन तीन तालुक्यापुरते मर्यादित आहे, तर तुम्ही तेवढ्यापुरते ते बिल आणलं पाहिजे होतं. संपूर्ण महाराष्ट्रासाठी हे बिल आणण्याची काही आवश्यकता नव्हती. आज वाढती महागाई आहे, बेरोजगारी आहे, आज मुलांचं शिक्षण, शिक्षणाचे बाजारीकरण, ह्या सर्व समस्या आहेत आणि या समस्यावर संविधानाने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे, शांततेच्या मार्गातून आंदोलन करून हे जे काही आमचे अधिकार आहेत हे मिळवून घेण्यासाठी हा आमचा जो एकमेव जो आमचा पर्याय आहे, एकमेव जो आमचा मार्ग आहे, हा मार्ग बंद करण्याचे कारस्थान या जनसुरक्षा विधेयकातून या महाराष्ट्र सरकारने आणलेलं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने या विधेयकाला आम्ही विरोध करतो. आणि हे विधेयक जोपर्यंत हे महाराष्ट्राचं सरकार जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालू राहणार. यापुढे ते अतितीव्र होईल हे आंदोलन, असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे.